मुंबई आणि ठाण्यामध्ये युती झाली असली तरी नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या शहरामध्ये भाजप आणि शिंदेंची शिवसेना हे आमने सामने असल्याचं पाहायला मिळालं. eknathshinde विरुद्ध ganeshnaik या संघर्षामुळे नवी मुंबई निवडणुकीचा प्रचार हा चांगलाच गाजला, तर मीरा भाईंदरमध्ये सुद्धा भाजप शिवसेना संघर्ष रंगलेला पाहायला मिळाला.
नवी मुंबईत कुणाचा टांगा पलटी, घोडे फरार? eknathshinde ganeshnaik यांच्यात वर्चस्वाची लढाई. मीरा भाईंदरमध्येही भाजप शिंदे शिवसेनेत संघर्ष. ठाण्याला लागून असलेल्या नवी मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदे शिवसेना विरुद्ध भाजप असा संघर्ष रंगलाय. नवी मुंबईवर अनेक वर्षांपासून सत्ता असलेले ganeshnaik विरुद्ध उपमुख्यमंत्री eknathshinde असा संघर्ष पाहायला मिळाला. नवी मुंबई महापालिकेतील भ्रष्टाचार, बिल्डरांना देण्यात आलेला FSI, CIDCO इमारतींचा पुनर्विकास, नवी मुंबई विमानतळाचं नाव हे प्रचाराचे प्रमुख मुद्दे ठरले. टांगा पलटी करण्यावरून ganeshnaik विरुद्ध eknathshinde असा संघर्ष पाहायला मिळाला.
प्रश्न असे, माझी इच्छा होती की महाराष्ट्र म्हणजे MMRD परिसरामध्ये कुठेही युती होऊ नये. मग तुमचं काय, तुमचा किल्ला तुमच्या नावावर दिला का सातबारा? जर का भारतीय जनता पक्षाने गणेश नाईकला अलाव केलं ना, त्यांचा नामोनिशान साफ करून टाकेल. हे माझं मत बोलतो मी, पक्षाचा याच्याशी संबंध नाही. पक्षाने जर मला ऑथराईज केलं तर यांचा टांगा पण जाईल ना घोडे पण जातील.
त्यांना टीका करायची त्यांनी करू द्या. गणेश नाईक साहेबांचं वक्तव्य मी पण ऐकलं. त्यांना जसं टांगापलटी करायची भाषा करता येते, त्याच्या 10 पट ताकदीनं टांगापलटी करायची भाषा आम्हाला पण करता येते. आम्ही पण शिंदे साहेबांच्या आदेशाची वाट बघतोय. आदरणीय शिंदे साहेबांनी जर आम्हाला पण आदेश दिला तर एक तुमच्या गणेश नाईकांचा टांगा कधी कुठं पलटी करल, कुठं फरार होईल त्यांना समजणार सुद्धा नाही.
नव्या मुंबईमध्ये इतके वर्ष सत्ता भोगणारा कोण? आम्ही तिथे हुकुमशाही गाजवायला नाही, तर लोकांचं राज्य, लोकांना हवा असलेली सत्ता आणण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. इतक्या वर्षात सत्तेचा अनुभव लोकांनी कारभाराचा घेतलेला आहे आणि लोकांनीच ठरवलं आहे. जेव्हा सत्ताधारी मालक बनतात आणि जनतेला नोकर समजतात तेव्हा जनता टांगा पलटी करते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नवी मुंबईत घेतलेल्या सभेत गणेश नाईकांना बळ दिलं, तर मंदा म्हात्रेंची नाराजी दूर करण्यातही भाजपला यश मिळालं. तर उद्धव ठाकरेंनीही गणेश नाईकांना एकनाथ शिंदेंचा टांगा पलटी कराच असं सांगत पाठिंबा दिलाय.
नवी मुंबईच्या जडणघडणीमध्ये सन्मान्य गणेश नाईक साहेबांचं जे योगदान आहे हे त्यांचे विरोधकही मान्य करतील, अशा पद्धतीनं त्यांनी या नवी मुंबईकडे लक्ष दिलंय.
एक प्रकारे इथला जो काही विकास आहे हा विकास समतोल झाला पाहिजे या दृष्टीनं सातत्याने ते काम करत होते.
हा मिंदे कोण? पूर्वाश्रमीचा आपलाच, आता गद्दार. ganeshnaik पहिले आपलेच, त्यांच्या दोघात लागले आता. आणि ganeshnaik म्हणतायत, त्यांचा सरळ आरोप केलाय, नव्या मुंबईमध्ये FSIचा घोटाळा या मिंद्याने केलाय आणि जर भाजपने परवानगी दिली तर या मिंद्याचा टांगा उलटा करतो. मग गणेश नाईकांना सांगायचं की ते टांग्यात बसता कशाला, टांग्यात टांग तरी घाला, नाही तर टांगा तरी पालटा करा. टांगड्यात तंगडं घालायचं आणि तरी सुद्धा टांग्यात बसायचं. अरे पाडा ना उलटा.
दुसरीकडे मीरा भाईंदरमध्येही भाजपा विरुद्ध शिंदे शिवसेना असा संघर्ष रंगतोय. खड्डेमुक्त रस्ते, पाणी पुरवठा, मेट्रो बस सेवा, भूमिगत गटार योजना, सुरक्षा हे प्रचाराचे महत्त्वाचे मुद्दे आहेत. या ठिकाणच्या प्रचारात मात्र दोन्ही पक्षांच्या बड्या नेत्यांनी एकमेकांवर टीका करण्याचं टाळलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेपूर्वी शिंदे शिवसेनेच्या प्रताप सरनाईकांनी स्वागताचे बॅनर लावल्याचं पाहायला मिळालं.
कदाचित त्यांचं नरेंद्र मेहतांनी ऐकलं नसेल आणि म्हणून त्यांनी महायुतीला नकार दिला. परंतु शेवटी राज्याचे मुख्यमंत्री आणि विधिमंडळामध्ये मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो, म्हणून विधिमंडळातील आमचे नेते जर शहरामध्ये येत असेल तर त्यांचा सन्मान करणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून मुंबई, ठाणे, वसई, विरार येथील महायुतीचे शिल्पकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचं शहरामध्ये स्वागत करणारे बॅनर सुद्धा मी लावलेले आहेत.
नरेंद्र बार बार कहते हैं, चाहे हमारा उत्तर भारतीय समाज हो, चाहे जैन समाज हो, इन सबके बहुत कार्यक्रम होते हैं, अलग-अलग समाजों के कार्यक्रम होते हैं और उनकी मांग होती है कि अलग-अलग समाजों को आप जगह भी दे और वहां पर उनके भवन भी बांध कर दे. तो मैं आज आपको ये वादा करने के लिए आया हूं, जगह आप ढूंढिए, जो जगह आप ढूंढेंगे सरकार की ओर से वो जगह मुफ्त में हम लोग उन भवनों के लिए देंगे.
मनमोहन सिंह जी के नेतृत्व में जो 1.5 लाख करोड़ की योजना बनी, उसी के साथ में मेट्रोस की पूरा जाल तैयार किया गया और JMFC, DMFC, Delhi Mumbai Industrial Corridor, DMIC, sorry, DMIC, Delhi Mumbai Industrial Corridor तैयार किया गया. उसी के तहत ये बुलेट ट्रेन का भी प्रावधान था.
या दोन्ही महापालिका MMRDA क्षेत्रात येतात. दोन्ही महापालिकांवर वर्चस्वासाठी शिंदे शिवसेना आणि भाजपात चुरस असल्याचं दिसतंय. आता मतदार राजा कुणाच्या पारड्यात कौल टाकणार हे आता पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.